राज्यात विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर निवडणूक आयोगाकडून आज आचारसंहिता शिथिल करण्यात येत असल्याबाबतचे लेखी आदेश काढत असल्याचे SANGLI जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांनी सांगितलेलं आहे. आणि जिल्ह्यात विधानसभेला बहात्तर पूर्णांक बारा टक्के उच्चांकी मतदान झालेलं असून टक्का वाढवण्यात प्रशासनाला यश आले. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपेक्षा यंदा सहा टक्क्यांनी मतदान वाढल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. जिल्हाधिकारी राजा दयानिधी म्हणाले, विधानसभा निवडणुकीसाठी राज्य निवडणूक आयोगाकडून पंधरा ऑक्टोबरला आचारसंहिता लागू करण्यात आली होती. त्यानंतर निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण होऊन तेवीस नोव्हेंबरला निकाल जाहीर झालेला आहे आणि जिल्ह्यातील विधानसभा निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. आणि आज राज्य निवडणूक आयोगाने विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता शिथिल केल्याबाबतचे लेखी आदेश काढलेले आहेत आणि त्यानुसार जिल्ह्यातील आचारसंहिता आजपासून शिथिल केली जात आहे. आणि त्यामुळे गेल्या पंचेचाळीस दिवसांपासून आचारसंहितेमुळे स्थानिक स्वराज्य संस्थांसह प्रशासकीय कामे थांबली होती, ती कामे नियमित सुरू होतील.
सर्वांना नमस्कार. आज पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी इलेक इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया, सन्माननीय भारत निवडणूक आयोग यांच्याकडनं प्राप्त सूचनान्वये आचारसंहिता समाप्त झालेली आहे आणि मी याद्वारे सर्व जिल्ह्यातील सर्व मतदारांना, त्याचबरोबर सर्व नागरिकांना, उमेदवारांना, राजकीय पार्टी किंवा त्यांचे प्रतिनिधीला, लोकप्रतिनिधी, पत्रकार बंधू भगिनींनो, एन जी ओज आणि बाकी इतर सर्व ज्यांनी ज्यांनी आपला या इलेक्शन अतिशय फी फ्री, फेअर, ट्रान्सपरंट आणि शांततेपूर्ण वातावरणामध्ये कंडक्ट करण्यासाठी आम्हाला मदत केली होती, तर सर्वांचा आपण मनापासून आभार मानतो. Thank you, Namaste.
Bureau report S B N Marathi, Sangli.